ए इशू, काय खेळती ग? काय खेळती? ते डोक्यात पडल ना पिशवी.
नाही पडणार.
हे कुठे जाऊन बसलंय? हे तर लय वरी जाऊन बसलंय. काय वाजवायला रे? डम डम. ती पिशवी घेऊन उपडत तिपडत पडशील खाली. दन कोणी तर खाली. काय वाव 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 वाव? काय काय, तू नाव काय आहे?
डबे.
तू नकटी आहे का? नकटी आहे ना?
नाही, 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 नाही.
लांब. हा, ए पत्र काऊन वाजवायला रे तू? हा? शाळेत गेलता का शाळेत?
नाव.
काय शिकवलं मॅडमने? काय शिकवलं सांग.
काल.
काल काय शिकवलं सांग. वाजू नको, वाजू नको. वाजू नको, सांग काय शिकवलं. 1 2 म्हणून दाखव चल.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ए बाई, तू म्हणून दाखव 1 2. म्हण, म्हणून दाखव की.
1 2 4 5, 1 2 4 5 6.
1 2 3 4 5 6.
1 2 4 5. म्हणजे
म्हणून दाखव की.
काय?
म्हणून दाखव ना बाई.
1 2 4 5.
हा.
बाब.
दादाच्या माग माग म्हण बरं, येते का तुला?
एक.
म्हण.
दोन, तीन. काय? शेंबडे. ते म्हणा ना. शेंबडे.
बाळा पडन.
शेंबड.
शेंबडे.
शेंबड कोण आहे बाई?
तसं म्हणू नाही बाई.
दादा.
नाही, तू आहे ना शेंबडी.
म्हणू नाही.
न दादा, दादा, दादा.
दादा आहे.
तसं म्हणू नाही.
ए आरुष, शेंबड कोण आहे रे?
Issue, issue, issue.
बघ, तू आहे म्हणे शेंबडी.
दादा, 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 दादा.
बरं, नकट कोण आहे?
दादा, दादा, दादा.
नकट कोण आहे सांग.
दादा. Issue, issue, issue. दादा, दादा.
दादा आहे.
इशू, इशू.
अरे अरे, तुला नाक आहे का? नाकाला हात लावून पाय बरं, नाक आहे का? आहे का?
हा.
हाय. दात आहेत का दात?
काय?
दात.
आहेत.
पाहू दे, पाहू दे, कसे आहेत बापू.
दातच माहित.
लय मोठा रे. अरे बापरे. हे खेबडी, काय घेतलं ते हातात?
तोंडात घाल नाही.
काही खायचंच करते हे की नाही?
हे बघ, तीन जेवली.
हे बघ आणि ते बघ, नकट्या नाकाची.
ओ, ओ.